दौंड तालुक्यातील नांदगाव परिसरामध्ये धुमाकूळ घालत असलेला बिबट्या अखेर जेरबंद झाला आहे. शिकारीसाठी निघालेला बिबट्या स्वतः शिकाऱ्यांच्या जाळ्यात अडकल्याने शिकारी शिकार झाला अशी चर्चा नांदगाव परिसरात रंगत आहे. नांदगाव हे भीमा नदी शेजारी असणारे गाव. या गावात मोठ्या प्रमाणावर ऊस शेती केली जाते. त्यामुळे या ठिकाणी बिबट्यांना लपण्यासाठी मोठी जागा उपलब्ध होत असते. दिवसा ऊसाच्या शेतात आराम करणारे बिबटे रात्रीच्या वेळी शिकार करण्यासाठी बाहेर पडतात. असाच एक बिबट्या शिकार करण्यासाठी ऊसाच्या शेतातून बाहेर आल्यानंतर रानटी जनावरांच्या शिकारीसाठी लावण्यात आलेल्या फाशामध्ये त्याचा पाय अडकला आणि शिकारी स्वतः या फाशाचा शिकार झाला. बिबट्या फाशामध्ये अडकल्याची माहिती वन विभागाला मिळताच वन अधिकारी काळे सर आणि वीर मॅडम यांनी आपल्या वन कर्मचाऱ्यांसह नांदगाव येथे धाव घेतली. तेथील परिस्थिती पाहून त्यांनी रेस्क्यू टीमला पाचारण केले आणि या बिबट्याला बेशुद्ध करून त्याच्यावर उपचार सुरू केले आहेत. बिबट्यावर उपचार केल्यानंतर त्याला मोठ्या वनामध्ये सोडण्यात येणार आहे.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी, एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि W W W dot Sahkarnama dot in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.